पळाशी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत महात्मा फुले पुण्यतिथी साजरी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळासी केंद्र बनवटी येथे नुकताच शाळेत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची 134वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमासाठी अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक अरुण पाटील होते. यांनी मार्गदर्शन करताना फुले दाम्पत्यांच्या अंतिम प्रसंग वर्णन करून विद्यार्थ्यांना भावनिक केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा फुले पुण्यतिथी यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या निमित्ताने चैतन्य कराडे, संजीवनी कराडे, वृंदावनी परदेशी, चित्रांगण माळी, प्रणाली जाधव, देवयानी पाचपुते, कोमल कराडे, जगदीश तायडे, साजिद सय्यद, मानव मोटे, जयेश मोटे या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक यशीनाथ जानगवडी यांनी केले. या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना पदवीधर शिक्षिका निलिमा माळी यांनी महात्मा ज्योतिराव फुले व सावित्री माता फुले यांच्या जीवनातील खडतर प्रसंग आपल्या जीवनाला कशी कलाटणी देतो आणि त्यांच्याकडे बघून आपल्याला जीवन जगण्याचा मार्ग दाखवतो असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जगदीश राठोड तसेच इतर शिक्षक वृंद आणि शाळेतील सर्व बालगोपालांनी प्रयत्न केले.
गेली. पण या संपूर्ण भारतात, संपूर्ण महाराष्ट्रात पहिली शिवजयंती कोणी साजरी केली असेल तर ती ज्योतिबा फुलेंनी साजरी केली.
महात्मा फुले.
आणि त्यांनी स्वतः रायगडावर त्यांची समाधी शोधून
काही इतिहास हा लपवलेला असतो. पहिली शिवजयंती यांनी साजरी केली, त्याचं श्रेय महात्मा ज्योतिबा फुले यांना जातं. आणि याच डॉक्टर यशवंतकडून त्यांनी पुण्याला प्लेग असताना कोणी त्याच्यावर उपचार करत नव्हते, कारण तो संसर्गजन्य होता.
4-3
जो जवळ गेला त्याला तो प्लेग व्हायचा. त्यावेळेला डॉक्टर यशवंतकडून त्यांनी उपचार करून घेतले. गावाच्या बाहेर, कोणाच्या बाहेर तिकडून ठेवून आले का लोक इकडे मेलेले राहायचे. प्लेग दोन चार पत्र ठेवून लगे इकडे दोन चार इकडे मेलेले राहायचे. उंदरांमुळे झाला होता प्लेग. तर त्या प्लेगच्या काळात त्यांनी अतिशय खूप त्यांनी पुण्याला त्यांनी कष्ट घेतले. अशा महामानवास आपण कोटी कोटी प्रणाम करूया. या पुण्यतिथीनिमित्त त्यांचं स्मरण करूया. आणि आता महिना कोणता आता पुढे?
जिल्ह्यातील कटगुण या ठिकाणी झाला. अतिशय श्रीमंत घराण्यात त्यांचा जन्म झालेला होता, पण तरीही त्यांचं शिक्षण मात्र काही पूर्ण झालेलं नव्हतं. मग ज्यावेळेस आजूबाजूचे लोक सांगायला लागले की महात्मा फुले अतिशय चाणाक्ष आहेत आणि त्यांना तुम्ही पूर्ण शिक्षण द्यावं, मॅट्रिकपर्यंत शिक्षण द्यावं, आणि त्यानंतर त्यांना पुणे येथे शिक्षणासाठी पाठवण्यात आले.
अशा प्रकारे त्यांच्या शिक्षणालाही पुन्हा सुरुवात झाली. ते 13 वर्षाचे असताना त्यांचा विवाह सावित्री माता फुले यांच्यासोबत झाला. सावित्री माता ह्या अवघ्या 9 वर्षाच्या होत्या आणि ज्योतिबा फुले हे 13 वर्षाचे होते. त्यांना बऱ्याच वेळेस मनामध्ये असं वाटायचं, त्यांना पुस्तक वाचनाचा खूप छान छंद होता. त्यांच्यावर थॉमस पेन यांचा प्रभाव होता आणि त्यांच्या त्या पुस्तक वाचनामधून त्यांना बऱ्याच वेळेस असं वाटायचं की आपण समाजासाठी काहीतरी चांगलं कार्य करावं आणि म्हणून त्यांनी विचार केला की मी स्त्री शिक्षणासाठी कार्य करू शकतो का? परंतु त्यावेळेस ज्यांनी हा विचार केला त्यावेळेस स्वतः त्यांना असं वाटायला लागलं की माझी पत्नी स्वतः शिकलेली नाही तर मी का इतर महिलांसाठी मी कसं शिकवणार? मग त्यावेळेस त्यांनी स्वतः शेतीमध्ये ज्यावेळेस सावित्री माता फुले जायच्या त्यावेळेस स्वतः जमिनीची पाटी केली आणि काठीची पेन्सिल केली आणि स्वतः अ आ इ ही आपल्या पत्नीला शिकवलं. अशा पद्धतीने स्वतः त्यांच्या पत्नीला अगोदर शिक्षण दिल्यानंतर त्यांनी 1848मध्ये 3 जानेवारी 1848मध्ये त्यांनी पुण्यातील भिडेवाडा या ठिकाणी मुलींची पहिली शाळा काढली. ज्यावेळेस त्यांनी ही शाळा काढली त्यावेळेस त्या शाळेमध्ये फक्त 6 मुली होत्या. ते विचार करू लागले. घरी येऊन सावित्री माता प्रत्येक वेळेस म्हणायच्या की शेठजी, शाळेमध्ये खूपच मुलींची संख्या कमी आहे, कशी आपली शाळा चालवणार आपण? त्यावेळेस शेठजी त्यांना म्हणायचे की साऊ, तू घाबरू नको, आपलं हे शिक्षणाचं कार्य आहे हे आपण अविरत चालू ठेवणार आहोत. आणि 1848 ते 1852 या काळामध्ये जवळपास त्यांनी 18 शाळा काढल्या. त्यांच्याकडे काही वेळेस निधी उपलब्ध असायचा तर काही वेळेस पैसा नसायचा, काही काही शाळा ह्या बंदही पडत गेल्या, परंतु त्यांनी तरीही ते डगमगले नाहीत. बऱ्याच वेळेस त्या सावित्री माता ह्या ज्यावेळेस शाळेमध्ये शिक्षण देण्यासाठी जायचे त्यावेळेस पुरोहित वर्गाला हे मान्य नव्हतं. ते म्हणायचे की स्त्री शिकली म्हणजे आपला संपूर्ण जीवन, संपूर्ण जी आपली व्यवस्था आहे ती अतिशय तळागाळाला लागेल, स्त्रियांनी शिक्षण घ्यायला नको. मग त्यावेळेस सावित्रीमाता फुले आणि ज्योतिराव फुले विचार करायचे की आपली स्त्री जर घरातली एक स्त्री शिकलेली असेल तर ती संपूर्ण घराचा उद्धार करत असते, संपूर्ण घर हे शिक्षित होत असतं, म्हणून आपण स्त्रियांच्या शिक्षणासाठी आपण मागे वळायचं नाही. बऱ्याच वेळेस सावित्री माता ज्यावेळेस शाळेमध्ये मुलींना शिकवायला जायच्या त्यावेळेस त्यांच्यावर शेणाचे गोळे, शेणाचं पाणी, दगडं असे फेकल्या जात असायचं आणि त्या सोबत जाताना प्रत्येक वेळा 2 साड्या सोबत घेऊन जायच्या, कारण त्यांना माहिती होतं हे पुरोहित वर्गाचं प्रत्येक रोजच झालं होतं की रोजच त्यांच्या अंगावर शेणाचे पाणी फेकायचं, त्यांना मारहाण करायची आणि मग त्या शाळेत जाऊन परत साडी चेंज करायच्या आणि मुलींना शिकवायच्या. तिकडून येतानाही परत तसाच कार्यक्रम चालू असायचा, परंतु तरीही त्या डगमगल्या नाहीत. आपण बघतो की त्यावेळेस केशवपण नावाची प्रथा होती. म्हणजे जर एखाद्या स्त्रीचा विवाह झालेला असेल आणि तिचा नवरा जर मेलेला असेल तर तिचे केस कापण्यात यायचे. म्हणजे जरट विवाह पद्धती त्यावेळेस होती की 80 वर्षाचा म्हातारा असेल आणि 7 वर्षाची मुलगी असेल तरीही त्यांचं लग्न त्यावेळेस होत असायचं. मग तो 80 वर्षाचा म्हातारा कालावधीने मेला की ती जी मुलगी असायची ती विधवा होऊन जायची आणि त्यानंतर मग तिला घराबाहेर पडू दिलं जायचं नाही, तिचे केस कापले जायचे, तिला काळ्या साड्या घालायला द्यायचे. म्हणजे ती कुठल्याही कार्यसमारंभामध्ये तिला आमंत्रित केलं जात नसायचं. परंतु जी समाजव्यवस्था होती ती स्त्रीला मात्र ही अन्याय अत्याचार तर चालूच ठेवत असायची, परंतु तिच्यावर शारीरिक अत्याचारही खूप प्रमाणात होत असायचे. मग अशा वेळेस जर ती स्त्री गर्भवती राहिली तर ती तिचा जीव देऊन देत असायची. मग अशी सगुणा नावाची स्त्री होती की ती गरोदर राहिली आणि गरोदर राहिल्यानंतर ती एका पुलावरून जीव द्यायला निघाली होती.